दिवसाची सुंदर सुरुवात, सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात, नाजूक उन्हाची प्रेमळ साथ, मंजू वाऱ्याशी पडली गाठ. चला तर सुरू करूयात आजचा परिपाठ. आजचा सुविचार घेऊन येत आहे श्रेया.
आजचा सुविचार: विठ्ठलाचे गाव पंढरी, चंद्रभागेच्या तीरी, विठ्ठल माझा जय हरी. धन्यवाद.
टाळी पुन्हा
आजचा दिनांक व वार घेऊन येत आहे रूपम.
आजचा दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस. आजचा वार गुरुवार. रामकृष्ण हरी.
आजचा दिन विशेष घेऊन येत आहे तनया.
आजचा दिन विशेष, गुरुपौर्णिमा मातृ दिन. धन्यवाद.
आजची प्रश्नमंजुषा घेऊन येत आहे मयुरी व गुंजन.
बघा, ज्या वर्गाचा प्रश्न आहे त्यांनी उत्तर द्या. पाचवी, सहावी, सातवी तुम्ही बोलू नका बरं का.
पहिलीसाठी प्रश्न, पंढरपूर येथे को- कोणाचे मंदिर आहे?
नीट प्रश्न ऐका, प्रश्न ऐका नीट.
बरोबर उत्तर विठ्ठलाचे. दुसरीसाठी प्रश्न, विठ्ठलाचा भक्त कोण?
कोणताही एक सांगा.
भक्त आणि
बरोबर उत्तर. तिसरीसाठी प्रश्न, विठ्ठल कशावर उभा आहे?
बरोबर बरोबर उत्तर विटेवर. चौथीसाठी प्रश्न, पंढरपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे?
बरोबर उत्तर चंद्रभागा. भीमा नदी. पाचवीसाठी प्रश्न, भीमा नदीचा उगम कोठे होतो?
बोला. प्रश्न ऐकला का?
हम्म, सांग.
ग मानस.
पाचवीसाठी प्रश्न, भीमा नदीचा उगम कुठे होतो?
मयुरी, सांग उत्तर मयुरी.
बरोबर उत्तर भीमाशंकर, पुणे. सहावीसाठी प्रश्न, विष्णू भक्त हे कोणत्या भक्तीचं कोणत्या भक्ती चळवळमध्ये मोडला?
डबल सांग.
सहावीसाठी प्रश्न, विष्णू भक्त हे कोणत्या भक्ती चळवळ मध्ये मोडतं?
एकाने पुढे येऊन सांगा.
प्रश्न ऐकला का रे?
सांग उत्तर, उत्तर सांग.
बरोबर उत्तर आळवार. विठ्ठल विठ्ठल मंदिर कोणत्या शहरात आहे?
बरोबर उत्तर पंढरपूर. आठवीसाठी प्रश्न, विठ्ठल हे कोणाचे अवतार आहे?
विष्णू. विष्णू.
बरोबर उत्तर विष्णूंचे.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली. आजचा पाढा घेऊन येत आहे सोनाक्षी.
दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पंचे पन्नास, दहा सक साठ, दहा सत्ती सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर. रामकृ रामकृष्ण हरी माऊली.
आजची बातमी घेऊन येत आहे हिंदवी.
मुख्यमंत्र्यांकडून पावसाच्या स्थितीचा आढावा. गडचिरोली येथील अ, पावसामुळे रस्ते बंद, माल मालवाहतुकीचा ठप्पा. रामकृष्ण हरी माऊली.